टेन्शन घ्यायचं नाही. कोणाचं चांगलं बघून जर तुम्हाला आनंद होत असेल ना, तर खरंच तुम्ही एक चांगलं व्यक्तिमत्व आहात. दुसऱ्याचा केविलवाणा चेहरा बघून जर तुम्ही दुःखी होत असाल तर खरंच तुम्ही चांगल्या संस्कारात वाढलात. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त काही फंडे आहेत जे आपल्याकडे असलेच पाहिजेत. आयुष्य जगताना कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाचं वाईट चिंतायचं पण नाही. बस स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं, सरळ मनाने राहायचं, बिनधास्त मनसोक्त जगायचं. काहीच कमी पडत नाही. कोणाच्या आयुष्यात डोकवायचं नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चाही करायची नाही. कुणाच्या पुढं पुढं करायचं नाही. खरं बोलत राहायचं, ज्यामुळे जास्त विचार करायची गरज कधीच पडत नाही. लोकांचं काय, आज गोड बोलतील, उद्या तेच नावं ठेवतील. त्यांच्यामुळे आपलं आयुष्य का उद्ध्वस्त करायचं? लोक तर देवावर पण नाराज होतात, मग आपलं काय? मित्रांनो, हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही, त्यामुळे मस्त जगायचं, बिनधास्त जगायचं.